चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ तालुक्यात गाळ मिश्रित वाळू उपसा सुरू, स्वस्तात वाळू मिळणार. पुराला कारणीभूत ठरणाऱ्या कृष्णा नदीपात्रातील गाळ काढण्याची प्रक्रिया शिरोळ तालुक्यात सुरू झाली आहे. गाळाबरोबरच गाळ मिश्रित वाळू देखील उपसा केली जाणार आहे. शिवाय स्वस्त दरातील शासनाचे धोरण देखील राबवले जाणार आहे. 600 रुपये ब्रास वाळू घरकुल लाभार्थ्यांसह ऑनलाईन नोंदणी करणाऱ्यांना मिळणार आहे. तालुक्यात 6 ठिकाणी उपसा केला जाणार आहे. गाळ मिश्रित वाळू उपसा करून डेपोच्या ठिकाणी ती टाकली जाणार असून त्यावर पाटबंधारे व महसूल विभागाचे नियंत्रण असणार आहे. राज्य शासनाने जाहीर केलेल्या वाळू धोरणानुसार तालुक्यात गाळ मिश्रित वाळू उपशाचे धोरण राबवले जात आहे. गेल्या 8 महिन्यापासून हे धोरण कागदावरच होते. शासनाने 2.5 वर्षापूर्वी स्वस्तात 600 रुपये वाळू देण्याचे धोरण जाहीर केले होते. मात्र प्रत्यक्षात कृष्णा नदीपात्रातील गाळ व गाळ मिश्रित वाळू उपशाची निविदा प्रक्रिया मार्च 2023 मध्ये पूर्ण झाली होती. लोकसभा निवडणूक, पावसाळा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमुळे त्याबाबतची कारवाई झाली नव्हती. शेडशाळ, कवठे गुलंद, अर्जुनवाड व घालवाड या ठिकाणी गाळ मिश्रित वाळू काढण्याचे धोरण आहे. जलसंपदा विभागाच्या आराखड्यानुसार हे धोरण राबविले जात आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत हे धोरण असल्यामुळे यांत्रिकी बोटीने उपसा केला जाऊ शकतो. त्यासाठी हरित लवादाच्या परवानगीची आवश्यकता नसल्याचे सांगण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.